नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपली Student Helpline Center जे हँडबुक किंवा आपण याला कट ऑफ बुक जे आहे याबद्दल मी थोडीशी माहिती देणार आहे. कारण हे माहिती का देत आहे, कारण विद्यार्थी आणि पालकाचे ज्यावेळेस फोन येतात, ज्यावेळेस व्हॉट्सअपला मेसेज येतात, ते प्रत्येक विद्यार्थी पालक विचारतो की तुमच्या हँडबुकमध्ये आहे काय किंवा हँडबुक घेत असताना त्याचा आम्हाला बेनिफिट काय मिळणार आहे. तर या इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे की जेणेकरून आपण ज्यावेळेस बुक ऑर्डर करत असेल किंवा आम्हाला ज्यावेळेस क्वेश्चन विचारत असेल तर हा व्हिडिओ आपण नक्की पहा, जेणेकरून आपले सगळे डाऊट्स क्लिअर होतील. तर बेसिकली हँडबुक आपण का काढली, कारण दरवर्षी आम्ही पाहतो आणि लास्ट इलेव्हन इयर पासून आपण ही काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया कंडक्ट करत असतो आणि कंडक्ट करत असल्यामुळे बरेच विद्यार्थी रेफरन्सनं किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं खूप चांगल्या कॉलेजला लो मार्क्स असताना सुद्धा ऍडमिशन मिळवून दिलाय किंवा आपल्याला या ठिकाणी मिनिमम डोनेशन अमाऊंट मध्ये एखादं चांगलं कॉलेज मिळवून दिलाय. या कारणाने रेफरन्स स्टुडंट सोबतच युट्यूब प्लॅटफॉर्मवरून बरेच विद्यार्थी जॉईन होत असतात. तर या सर्व विद्यार्थ्यांना हे बुक हवी आहे. मग बुक हवी तर आहे, मग या बुकमध्ये आहे काय याबद्दल विद्यार्थी पालकाचे प्रश्न होते, ते मी या ठिकाणी क्लिअर करणार आहे. लक्षात घ्या, आपल्या बुकमध्ये विद्यार्थी पालकांना वन बाय वन मी पॉईंट लिहिले. महाराष्ट्रामध्ये एकूण किती engineering colleges आहेत आणि त्या कॉलेजमध्ये किती जागा उपलब्ध आहेत, सोबतच हॉस्टेल फॅसिलिटी आहे किंवा नाही याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. लक्षात घ्यायचं याच्यामध्ये की जेवढे आपल्या महाराष्ट्रातले कॉलेजेस आहेत हे सर्व कॉलेज आपल्या बुकच्या शेवटच्या पेजेसवरती आपण दिले. पण यामध्ये ऍक्च्युअल महाराष्ट्रातले खरंच किती टॉप रँकचे, top rank in the sense की ज्या कॉलेजचे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, प्लेसमेंट चांगल्या होतात, या ठिकाणी जे कॅम्पस आहेत, लॅबोरेटरी आहेत, लॅब आहेत किंवा फॅकल्टी वर्ग आहे जे ऍक्च्युअल खरंच चांगल्या लेवलचं आहे, तर त्याच कॉलेजची आपण एकशे पन्नास कॉलेजची इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिले. रिमेनिंग जे काही आपण ज्या कॉलेजची इन्फॉर्मेशन दिली नाही ते सर्व आपल्याला शेवटच्या पेजेसवरती मिळून जाणार आहे. नेक्स्ट आहे होम युनिव्हर्सिटी आणि अदर युनिव्हर्सिटी कोणत्या कॉलेजसाठी लागू होतात याबद्दल सुद्धा संपूर्ण लक्षात घ्या. ऍडमिशन घेताना सेव्हन्टी थर्टी हा क्रायटेरिया इंजिनिअरिंग मध्ये अजून सुद्धा आहे आणि हा क्रायटेरिया कोणकोणत्या कॉलेजला लागतात याचं बायफर्गेशन करून सुद्धा बुकमध्ये दिलं आहे. जे कॉलेज सेव्हन्टी थर्टी अंतर्गत आहे त्याची इन्फॉर्मेशन वेगळी आहे, जे या ठिकाणी आपल्याला ऑटोनॉमस दर्जाचे त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन दिली आहे. नेक्स्ट आहे प्रवेश प्रक्रियेसाठी category wise कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. सर्वच विद्यार्थ्याला प्रश्न पडतो की डॉक्युमेंट्स कुठले काढावे लागतात, तर आपल्या बुकमध्ये लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स पण दिले आहेत आणि प्लस साईडला एक तुम्हाला क्यू आर दिलाय की ज्या क्यू आर वरती आम्ही पुढील काळामध्ये आपल्याला डॉक्युमेंट्सचे डेमो सुद्धा आम्ही या ठिकाणी अपलोड करून देणार आहे. नंतर इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेसाठी बोर्ड एक्झामची पात्रता म्हणजे काय पात्रता हे व्हिडिओच्या माध्यमातून दिलं आहे आणि त्याच्यामध्ये पण मेन्शन केलं आहे. एकंदरीत इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया कशी असते, आता ऍडमिशन तर सर्वांना सर्वांनाच घ्यायचंय, प्रत्येक विद्यार्थ्याला पॉसिबल नाही की काउन्सिलर हायर करावा किंवा या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की मी घर बसल्या प्रोसेस कसं करू, तर याची एक ब्रीफ इन्फॉर्मेशन ऍडमिशन प्रोसेसच्या सुरुवातीपासून ऍडमिशनच्या शेवट डेपर्यंत कशी प्रोसेस चालते हे तुम्हाला एक माहिती पण दिली आहे, सोबतच एक फ्लो चार्ट सुद्धा दिला आहे. नेक्स्ट तुमचा या ठिकाणी टॉप कॉलेज टॉप कॉलेजेस मिळवण्यासाठी M H T C E T आणि जेईई मेन्स मध्ये किती मार्क्स लागतात. आता विद्यार्थ्याचे बरेच कन्फ्युजन आहेत मार्क्स रिलेटेड, तर आपण हे जे मार्काचे क्लासिफिकेशन केलंय की M S T C E T तून कोणत्या कॉलेजला ऍडमिशन मिळतं, जेईई मधनं कोणत्या कॉलेजला मिळतं, सोबतच M S T C E T as well as J E E या दोन्ही मार्कवरती कुठले कॉलेज मिळू शकतात याबद्दल category wise आणि ब्रांच वाईज यामध्ये कट ऑफ मेन्शन करून आपणास देण्यात आला आहे. खूप महत्वाचं आहे, कॅटेगरी आणि ब्रांच या दोन्हीचा कट ऑफ जनरल साठी काय, वुमेन साठी काय आणि इच अँड एव्हरी कॅटेगरीमध्ये काय येतो हा सुद्धा आपण मेन्शन केला आहे. त्यानंतर या ठिकाणी टॉप कॉलेज मिळवण्यासाठी category wise आणि ब्रांच वाईज दोन हजार चोवीस मध्ये कट ऑफ काय होते, म्हणजे लास्ट इयरचे काय कट ऑफ होते याबद्दल सुद्धा आपण डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. आता यामध्ये एक विद्यार्थ्याचं कन्फ्युजन नेहमीच आम्ही दरवर्षी पाहतो की गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आणि गव्हर्नमेंट कॉलेज हे कसं आयडेंटिफाय करायचं, प्रायव्हेट ऑटोनॉमस आणि प्रायव्हेट कॉलेज आणि त्यानंतर युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटचे कसे कॉलेजेस पाहायचे. तर यासाठी मी तुम्हाला पुढे या ठिकाणी काही कॉलेजचे डेमो दाखवणार आहे की आपल्या कॉलेज म्हणजे बुकमध्ये कशा प्रकारे आपण टेबल बनवले ते सुद्धा मी दाखवणार आहे. आणि या सर्व कन्फ्युजनचं सुद्धा क्लिअरिफिकेशन बुकमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित बुक रीड करता ते मिळून जाईल. कॉलेजची एकूण फी स्ट्रक्चर काय आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये जे फी स्ट्रक्चर होतं शिक्षण शुल्क समितीचं ते आपण मेन्शन केलेलं आहे. पंचवीस जे अपडेटेड असेल ते आपल्या ग्रुपवरती आपण पोस्ट करणार आहोत. यामध्ये कॉलेजला किती कॉलेज कधी स्थापन झाले लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी जुन्या कॉलेजला जास्त प्राधान्य देतात, त्यामुळं ज्यावेळेस आपण फॉर्म भरत असतो त्यामध्ये D Y Patil, Sinhagad, M I T या कॉलेजेसमध्ये विद्यार्थी कन्फ्युजन, याची मूळ शाखा कुठली आहे, सब ब्रांच कुठली आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाही. तर त्यामुळं विद्यार्थ्याचे कन्फ्युजन क्लिअर होण्यासाठी आपण या प्रकारे कॉलेजची स्थापना कधी झाली आहे आणि त्या कॉलेजमध्ये ते ब्रांच कधी स्थापन झाले. एखादं कॉलेज स्थापन झालं आहे एकोणीसशे या ठिकाणी नव्याण्णव ला, पण त्या कॉलेजमध्ये जसं की व्ही I T कॉलेजचं एक्झाम्पल की त्या कॉलेजमध्ये आर्टिफिशियल ब्रांचला चालू तीन वर्ष झाले, तर कॉलेज स्थापना वर्ष तुम्हाला वेगळं दिलंय, सोबतच ब्रांच कधी स्थापन झाली हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्या कॉलेजमध्ये एकंदरीत किती ब्रांचेस आहेत आणि जे दोन हजार चोवीस पर्यंत ज्याही कॉलेजच्या ब्रांचेस वगैरे होत्या त्याबद्दल सुद्धा इन डिटेल इन्फॉर्मेशन देण्यात आली आहे. आता नेक्स्ट आहे की ज्याही विद्यार्थ्यांना बुक्स हवे आहेत किंवा आपल्या ग्रुप्सला जॉईन करायचं आहे की ज्याच्यावरती आपल्याला अपडेट मिळतील, या प्रकारे आपण या क्यू आर वरती जॉईन होऊन अपडेट आणि पुढच्या फर्दर इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या क्युरीज आहेत की आपल्याकडे जॉईन होण्यासाठी काय, अगोदर चेक करा आणि त्यानंतर आपण ऍडमिशन मध्ये पार्टिसिपेट करू शकतो.
बुक मधला एक महत्वाचा टेबल आहे की ज्या विद्यार्थ्याला सीईटी आणि जेई मेन्स मध्ये खूप कमी मार्क्स आहेत तर अशा विद्यार्थ्याला एकंदरीत एकोणीस कॉलेजची आपण लिस्ट दिली. या कॉलेजेसमध्ये मार्क्स कमी आहेत पण आपल्याकडे जर पेईंग कॅपॅसिटी चांगली असेल तर आपल्याला या टॉप रेप्युटेड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा ऍडमिशन आम्ही घेऊन देत असतो. <clears throat> काही वेळेस या ठिकाणी बाय मॅनेजमेंट जावं लागतं, काही वेळेस फक्त फीस मध्ये सुद्धा ऍडमिशनची सेटलमेंट होत असते. हे डिपेंड अपॉन त्या त्या सिच्युएशन अनुसार आम्ही डिसिजन देत असतो. याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला इन डिटेल दिली आहे. आणि नंतर जे काय आपल्या बुकमध्ये गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज आहे, बुकची सुरुवात आहे एक हजार दोन, जे आपलं फर्स्ट गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज आहे त्या सिक्वेन्स अनुसार आपण दिले. यामध्ये तुम्ही पाहू शकता कॉलेज कोड, कॉलेजचं स्थापना वर्ष, टोटल सीट किती आहेत, कॉलेजचं फी स्ट्रक्चर किती आहे, युनिव्हर्सिटी कुठल्या युनिव्हर्सिटी अंतर्गत येतं, त्यानंतर कॉलेजचा दर्जा गव्हर्नमेंट आहे की गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आहे, कॉलेज ऍड्रेस, हॉस्टेल फॅसिलिटी आहे किंवा नाही याबद्दल माहिती दिली आहे. त्यानंतर कॉलेज कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये, कॉलेजचा फोन नंबर काय, कॉलेजचा मेल I D काय आणि कॉलेजची वेबसाईट काय आहे याबद्दल तुम्हाला माहिती दिली. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे कॉलेजमध्ये एकंदरीत किती ब्रांच आहेत याबद्दल माहिती आहे, पण या ब्रांच स्थापन कधी झाल्या याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती दिली. कॉलेज आहे एकोणीसशे चौसष्ट, त्यावेळेस फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग या ठिकाणी स्थापन झाली आणि इलेक्ट्रिकल. पण जसजसं कॉलेज पुढे चाल चालत गेलं तर एकोणीसशे शहाऐंशी ऐंशी ला कॉम्प्युटर आली आणि त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ला त्यांच्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स पण या ठिकाणी इस्टॅब्लिश झाले आणि दोन हजार एक मध्ये या कॉलेजला I T branch भेटली. या पद्धतीनं असे टेबल आहेत, प्लस कॉलेज कोड आणि ब्रांच कोड सुद्धा या ठिकाणी दिले आहेत. आणि मेनली त्या ब्रांचेसचे शॉर्टकट जे इथे दिले ते शॉर्टकट आणि यामध्ये ओपन, ओपन मध्ये जनरल आणि वुमेन काय कट ऑफ आहे, हे असं ओपन पासून ते पूर्ण S C, S T, V J D T, N T one, N T two, N T three, O B C, S E B C की जे गेल्या वर्षी स्थापन झालं होतं तर एसईबीसीचा सुद्धा कट ऑफ आहे, ईडब्ल्यू एस आहे, डिफेन्स आहे, टी एफ डब्ल्यू एस आहे, पी एच आहे. फक्त ऑर्फॅन दिला नाही कारण खूप रेअर स्टुडंट्स असतात त्यामुळे ऑर्फॅन आपण स्किप केला. ठीक आहे, तर अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाईल. आता जे सेव्हन्टी थर्टी मगाशी म्हटलं की ते मग आपलं first college Amravati government autonomous, पण गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ अवसारी हे फक्त गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे. तर यामध्ये सेव्हन्टी पर्सेंट कट ऑफ आणि थर्टी कट ऑफ हा डिवायडेशन होत असतं. सेव्हन्टी पर्सेंट जे काही त्या युनिव्हर्सिटीमध्ये बारावी पास आउट झाले त्या विद्यार्थ्यासाठी आहे, तर त्याच्याही तुम्हाला सेम वरचं डिस्क्रिप्शन सेम असेल, पण या ठिकाणी तुम्हाला एक सेव्हन्टी थर्टी कट ऑफचं एक बायफर्गेशन दिसून येणार आहे. तर हे खूप केअरफुली तुम्हाला एक प्रत्येक गोष्टीचा अनालिसिस दिलाय. आणि यामध्येही आणखी एक आपण नोटीस करू शकता, गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आणि गव्हर्नमेंट मध्ये तुम्हाला ए I Q Kota दिसणार नाहीये. का दिसणार नाही त्याचं रिझन मी पुढील व्हिडिओमध्ये देईल. ज्यावेळेस आपण प्रायव्हेट ऑटोनॉमस कॉलेजकडे येतो, सेम फॉर्मॅट, बट या ठिकाणी तुम्हाला ए I Q Kota दिसेल.
बरोबर आहे. तर इन इन शॉर्ट सांगायचं झालं तर एवढी ब्रीफ मध्ये तुमचं अनालिसिस करून हे बुक बनवली आहे. आणि या बुक मध्ये तुम्हाला जसं स्क्रीनवरती दाखवत आहे, J S P M autonomous college state कोट्यातनं भरलं जात आहे, पण त्याच ठिकाणी आपण सिंहगड इंजिनिअरिंग वडगाव कॉलेज या ठिकाणी सेव्हन्टी थर्टी लागत आहे, बरोबर आहे. तर यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला क्लिअरिफिकेशन मिळणार आहे की जसेही तुमचे क्वेश्चन्स मी स्वतः या ठिकाणी दिले त्या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर आपल्या बुकमध्ये मिळणार आहे. या पद्धतीने बुक आपण डिझाईन केले. ज्याही विद्यार्थ्यांना या ठिकाणी बुक घ्यायचं आहे, लक्षात घ्या, खूप दिवसापासून आपल्या बुकची ऑर्डर विद्यार्थी घेत आहेत. बुक ऑलमोस्ट महाराष्ट्रात ऑलमोस्ट मी म्हणतो थर्टी पर्सेंट स्टुडंट्सने तरी आतापर्यंत रिसीव्ह केला आहे आणि खूप मोठा नंबर आहे, बरोबर आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्यालाही जर घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतात. आपलं बुक बाय ऑनलाईन कुरिअर माध्यमातून भेटेल. जे विद्यार्थी पुणे आणि लातूर जिल्ह्यात आहेत हे विद्यार्थी डायरेक्ट ऑफिसला ऑफिसला येऊन बुक घेऊ शकतात. पण जे विद्यार्थी पुणे आणि लातूर ऑफिसमध्ये येऊ शकत नाहीत अशा विद्यार्थ्याला आपण महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या कुठल्या जरी कानाकोपऱ्यात असेल तर आपलं बाय कुरिअर आपल्याला बुक मिळून जाणार आहे. लक्षात घ्या, मी मगाशी बोलताना एक शब्द म्हटला की आपलं लास्ट वन मंथ पासून आपले बुक्स या ठिकाणी डिलिव्हर होत आहेत. बऱ्याच पालकांनी ऑर्डर पण केले आहेत. आणि जर आपली बुक पेमेंट घेतल्यानंतर जर येत नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलवरती बऱ्याच पालकांच्या वाईट कमेंट सुद्धा दिसल्या असत्या किंवा बुक घेऊ नका असं सजेशन सुद्धा आलं असतं. तर आता मी बऱ्याच पालकांची तुम्हाला बुकचे रिव्ह्यू या ठिकाणी द्यायचं थोडंसं मिस केलो, पण जर तुम्हाला रिव्ह्यू पण दाखवले असते आणि पालकाच्या काय कमेंट्स आहेत आणि डिलिव्हरीच्या डेट्स कशा आहेत हे जरी तुम्ही पाहिलं असेल तर तुमचा आणखी कॉन्फिडन्स डबल वाढला असता. तर एकच सांगायचं तात्पर्य आहे की जे तुम्ही पैसे ऑनलाईन पेड करत आहेत याचं डेफिनेटली तुम्हाला तुमचं कुरिअर सुद्धा या ठिकाणी विदिन फोर या फाईव्ह डेज मध्ये मिळून जाणार आहे, आपण कुठल्या जरी कानाकोपऱ्यात असाल तरी, ठीक आहे. कारण आपलं लास्ट टेन इयर पासून ऑफिस आहे, आपल्याला पुढेही ठेवायचंय, त्यामुळे ऑनलाईन फ्रॉड किंवा ऑनलाईन या ठिकाणी तुमचे पैसे घेऊन कुठला गैरव्यवहार किंवा गैरप्रकार आपल्याकडे आतापर्यंत झाला नाही आणि पुढे होणार नाही. तसं असतं तर आपल्या मगाशी म्हटलं चॅनलवरती बऱ्याच वाईट कमेंट्स आल्या असत्या. तर आपली अशी एकही कमेंट कोणाची तुम्हाला दिसणार नाही रिगार्डिंग बुक या रिगार्डिंग काउन्सिलिंग, ठीक आहे. तेवढा ट्रस्ट आम्ही बिल्ड केलाय प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये, ठीक आहे. Thank you for watching. ज्यांना ऑर्डर करायचं ते ऑर्डर.